आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांचे बिगुल लवकरच वाजण्याची शक्यता असून त्याच्या तयारीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटकडून वेग आला आहे. पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष महेश गादेकर यांच्या मार्गदर्शनाखाली 26 प्रभागातील इच्छुक उमेदवारांकडून अर्ज भरून घेण्याचे काम सुरू आहे. हे अर्ज छाननीसाठी प्रदेश कार्यालयाकडे पाठवले जात असल्याची माहिती गादेकर यांनी दिली.
काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आमच्या पार्टीच्या वतीने, पक्षाच्या वतीने जे इच्छुक उमेदवार आहेत, महानगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले कार्यकर्ते व पदाधिकारी जे कोणी इच्छुक असतील त्यांच्यासाठी पक्षाने 10 डिसेंबर पर्यंत आमच्या कार्यालयात, राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयात फॉर्म उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्यांना भरायचे आहे त्यांना अशा पद्धतीचा छापील एक फॉर्मॅट मधला फॉर्म आहे, तो इथं मोफत दिला जाईल. त्यानंतर त्यांनी तो भरून 10 डिसेंबर पर्यंत द्यायचा आहे. त्याच्याबरोबर ओपन पुरुष, ओपन महिलासाठी 2500 हा पक्षनिधी असेल आणि अनुसूचित जाती जमाती, ST, OBC, महिला पुरुष यांच्यासाठी 1500 असं त्याचं DD काढून, डिमांड ड्राफ्ट काढून त्याच्याबरोबर जोडावं लागणार आहे आणि हे 10 डिसेंबरच्या आत सगळ्यांना द्यायचं बंधनकारक असेल.